आपल्या ब्रँडला आपलं आडनाव आपण द्यायचं नाही हे दोघांनीही आधीच ठरवलेलं होतं. त्या ओनिएडाच्याच नावावरनं आपल्या ब्रँडला मनसुखानी यांनी नाव दिलं onida. त्या जाहिरातीमध्ये अत्यंत सुप्रसिद्ध असा तो शिंग आणि शेपूटधारी राक्षस सुद्धा होता आणि टॅगलाईन होती नेबर्स एनव्ही ओनर्स प्राईड. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका राक्षसाची गोष्ट. हा पण आपल्या परिकथांमधला नाही, टीव्हीतल्या राक्षसाची गोष्ट. एव्हाना तुम्ही ओळखलं असेलच मी कोणत्या ब्रँडबद्दल आज बोलणार आहे. हा टीव्हीतला सुप्रसिद्ध राक्षस अर्थातच onida. Smrutigandha प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या मालिकेत आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण बोलूया onida या ब्रँडबद्दल. या ब्रँडच्या निर्मितीची गोष्ट सुद्धा खूप वेगळी आहे आणि आताच्या काळात कोणी नवीन स्टार्टअप वगैरे सुरू करणार असेल तर त्यांच्यासाठी तर खूपच मार्गदर्शक आहे. 1970चा तो काळ ज्याच्यामध्ये विजय मनसुखानी नावाचा तरुण इराणी मर्चंट नेव्हीमध्ये होता. त्या इराणी मर्चंट नेव्हीमध्ये भारतीय मर्चंट नेव्हीपेक्षा 6 पट जास्त पगाराची नोकरी त्याला होती. तुम्ही म्हणाल इतकं सुखासीन आयुष्य, अशी नोकरी सोडून एका बिनभरवशाच्या व्यवसायात पडण्याची बुद्धी कुणाला व्हावी? पण विजय मनसुखानी यांना ती झाली. गुलू मिरचंदानी या नावाचा त्यांचा मित्र त्यांना भेटला आणि त्यातनंच एका नव्या व्यवसायाची पायाभरणी करावी असं दोघांच्याही मनात आलं. त्याला निमित्त असं ठरलं होतं, 1980च्या दशकामध्ये भारतामध्ये खेळीयाड झालं आणि खेळीयाड झाल्यानंतर रंगीत TV संच बनवण्याच्या निर्मितीच्या व्यवसायाला तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी खूपच प्रोत्साहन द्यायला सुरुवात केली. ते पाहिल्यानंतर विजय मनसुखानी आणि गुल्लू मिरचंदानी या दोन मित्रांनी ठरवलं की आपण TV संच बनवण्याच्या व्यवसायात शिरायचं. तसं दोघांकडे ज्ञान या विषयातलं बिलकुलच नव्हतं, पण मरीन इंजिनिअरिंग त्या दोघांनी केलं होतं. त्यांना एक चांगला फायनान्सर मिळाला, स्वतःच्या खिशातनं त्यांनी पैसे टाकले आणि त्यातून पायाभरणी झाली या ब्रँडची, onida टीव्हीची. TV संचाची निर्मिती करण्याचा निर्णय घेतल्यानंतर त्या दृष्टीने पावलं पडली, ब्रँड तयार झाला. पण या ब्रँडला नाव काय द्यायचं? आपल्या ब्रँडला आपलं आडनाव आपण द्यायचं नाही हे दोघांनीही आधीच ठरवलेलं होतं. आणि त्या काळात जपानी TV संचांचा बोलबाला होता. जपानी TV set हे विश्वासार्ह म्हणून पाहिले जायचे. त्यामुळे आपल्या TV संचाचं नाव हे जपानी नावाशी कुठेतरी साधर्म्य राखेल याची काळजी ह्या दोघांनीही घेतली. नावाचा शोध घेत असताना मनसुखानी यांच्या बायकोने त्यांना सांगितलं की एक जपानी कटलरी ब्रँड आहे, त्याचं नाव आहे ओनिएडा.
त्या ओनिएडाच्याच नावावरनं आपल्या ब्रँडला मनसुखानी यांनी नाव दिलं onida. जपानी भाषेत onida या नावाचा अर्थ होतो डेव्हिल, म्हणजेच राक्षस. आणि तीच संकल्पना त्यांनी जाहिरातीत उत्तम उतरवली. त्या काळातल्या सगळ्या TV संचाच्या जाहिराती कशा होत्या, तर आमचा TV अमुक काम करतो, आमच्या टीव्हीत हे वैशिष्ट्य आहे, आमच्या टीव्हीत ते, ही सगळी टेक्निकल माहिती होती आणि त्या काळातल्या सामान्य प्रेक्षकांच्या ती पूर्ण डोक्यावरनं जायची. मग आपल्या टीव्हीचं ब्रँडिंग करताना वेगळेपणा काय असेल? तर साधारणपणे हा तो काळ आहे की ज्या काळात TV घरात असणं ही खूप रेअर, दुर्मिळ गोष्ट होती. मग आमच्या घरात TV आहे आणि आमच्या घरात TV आहे म्हणून आमचे बाकीचे सगळे शेजारी आमच्यावर जळतात, हा एक सर्वसामान्य असा समज त्या काळात होता. त्याच मानवी वृत्तीचा आधार घेत ओनिडाची जाहिरात आली. त्या जाहिरातीमध्ये अत्यंत सुप्रसिद्ध असा तो शिंग आणि शेपूटधारी राक्षस सुद्धा होता आणि टॅगलाईन होती नेबर्स एनव्ही ओनर्स प्राईड. म्हणजे हा TV आम्ही घरी आणला ना की सगळे शेजारी आमचे जळून खाक. आणि याच गोष्टीचा, या ह्युमन सायकोलॉजीचा या ब्रँडिंगमध्ये फायदा झाला. onida ब्रँड मार्केटमध्ये एस्टॅब्लिश झाला. जाहिरातींचा ब्रँडच्या यशात किती मोठा वाटा असतो? 1981 मध्ये 2 ते 5% मार्केट असणारा onida ब्रँड 1995 पर्यंत 19 ते 20% पोहोचलेला होता. पण कालांतराने ही नेबर्स एनव्ही ओनर्स प्राईडवाली संकल्पना मागे पडली, कारण घरोघरी TV संच दिसायला लागले. त्यामुळे जेलसी वगैरे हा फॅक्टर तिथे राहिलाच नाही. त्याचा फटका थोडासा ब्रँडिंगला बसला. onida कंपनीने आणखीन एक गोष्ट मात्र कटाक्षाने पाळली. बाकीच्या सगळ्या टीव्हींच्या जाहिरातींमध्ये वेगवेगळे सेलिब्रिटी दिसत होते, पण onida कंपनी ही आपल्या राक्षसाशी प्रामाणिक राहिली. अर्थात देशोदेशीचे TV संच भारतात आल्यानंतर त्या स्पर्धेमध्ये हा ब्रँड थोडासा मागे पडला. कंपनीने इतर प्रॉडक्ट सुद्धा बाजारात आणण्याचा प्रयत्न केला, जसं की Onida AC, Onida washing machine, Onida oven. पण टीव्हीला जी लोकप्रियता मिळाली होती ती मात्र ह्या ब्रँड्सना मिळू शकली नाही. आज हा ब्रँड अस्तित्वात आहे आणि इतर सगळ्या ब्रँड बरोबरच्या स्पर्धेत स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी थोडासा झगडतोय, पण तरी सुद्धा आठवणींमध्ये हा onida ब्रँड आणि त्याचा तो राक्षस ह्या दोन्ही गोष्टी कायम आहेत. तुमचा पहिला TV onida होता का? तुम्ही ब्लॅक अँड व्हाईट मधनं रंगीतच्या जमान्यात onida सोबत गेला होतात का? तर या ओनिडाच्या आठवणी आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आजच्या आपल्या या भागामध्ये onida या ब्रँडबद्दल आपण बोललो. असे आणखीन कोणते ब्रँड्स आहेत की ज्यांची कहाणी, स्टोरी तुम्हाला ऐकायला आवडेल? कमेंट बॉक्समध्ये ते आवर्जून नमूद करा. आणि जर योगायोगाने तुमच्याकडे जुना एखादा फोटो असेल तुमच्या onida TVचा, तर तो फोटोसुद्धा आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर पोस्ट करा. थोडासा नॉस्टेल्जिया एकत्रितपणे अनुभवूया. पुन्हा एका नव्या ब्रँडसह आपण याच माध्यमात पुन्हा भेटू, नव्या ब्रँडची स्टोरी ऐकू. पण आता मात्र स्मृतिगंध प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या आजच्या भागात इतकंच. रश्मी वारंग आपल्याला करते राम राम.